काय काढलं? कारली
दोन होते.
ठेवून पण काय उपयोग नाही, खराब होऊन जातात पावसामुळे ना.
नाही टिकणार ती, टिकणार. हा, ठीक आहे, होतील.
असू दे. सुयोग सगळ्या भाजींची पाहणी करतायत, काय झालंय काय नाही झालंय. आता दोडका आणि पडवळ तर आपले झालेले आहेतच, पण आज आम्ही पडवळची भाजी करणार आहोत. आज आहे गुरुपौर्णिमा. थोडी एक दोन कारली पण काढली आहेत, कारण पावसामुळे ना जास्त ती पिकून जात आहेत. काय झालं?
ते आपण शेणखत आणि हे घालून पूर्ण भरले बघ, त्याच्यामुळे भेंडींना आणि त्या ऊसाला खूप चांगला ग्रोथ आलाय.
हा,
तो ऊस पण बघ मस्त झाला त्यांचा.
ऊस पण चांगला होतोय आता, है ना.
भेंडी मात्र एवढी यायला लागले. हा
आज नको काढूया, उद्या वगैरे काढू.
हा
आज काय पडवळ आहे ना.
हा, पडवळ नाही पण म्हणजे पूर्ण भरलीचा फायदा आला शेणखत वगैरे टाकून.
शेणखतामुळे फायदा होतो. बाकीचं काय खत टाकण्यापेक्षा शेणखत लेंडी खत चांगलं.
हा,
पण पाऊस एवढा झोडपतोय ना भाजीला, चालूच आहे.
पाऊस बघ कंटिन्यू चालूच आहे.
असं वाटतं आता कंटाळा आला त्या पावसाचा, कारण भाज्या खराब होत आहेत ना त्यामुळे.
नाही काय बघ,
ते काय पडवळ बघा आम्ही टाकून दिलं एक,
जे दाखवून
तिकडे एक पडवळ खराब झालं म्हणून टाकून दिलं, म्हणजे पाण्यासारखं झालंय जास्त पावसामुळे.
पावसामुळे झालं. दोन टाकले.
दोन टाकलात ना.
हा, मुसळधार पाऊस पडतोय कोकणामध्ये. हे बघा, एकदम पाणीच पाणी झालंय. तर चला, मी आता जरा जातोय दुकानामध्ये सामान आणायला. आणि हा आपला इथे गेट आहे, गेटची सिस्टम आहे आपल्या. रशी टाकून ठेवतो इथे मी, म्हणजे कसं गुरांनी जरी काय हलवा हलवी केली तर ते खोलणार नाही. आता काय 5 मिनिटात लगेच यायचं आहे, त्याच्यामुळे मी नॉर्मल असंच ठेवतोय बंद करून. पाऊस खूप पडतोय, तर चला दुकानात जाऊया.
अजून थोडा पाऊस पडला हे पाणी सगळं वरती येणार आहे मोरीच्या, थोडंच बाकी आहे. आणि या साईडला बघा, तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी तुम्हाला दाखवलं होतं या मोरीवर किती पाणी होतं ते. आणि समोर तिकडे दुकान आहे, तर दुकानामध्ये आपलं काम झालं आहे. आणि हे इकडे गार्डन आहे आपलं, आपल्या ज्या घराच्या शेजारीच आहे. आणि गार्डनच्या बाजूला ते इकडे ग्राउंड आहे, इकडे मुलं क्रिकेट वगैरे खेळतात. तर आता जाऊया घरी. तुम्ही पाणी पण बघितलंच, कारण जवळजवळ 7 ते 8 दिवस झाले कंटिन्यू पाऊसच चालू आहे मुसळधार एकदम. आणि दुकानामध्ये घेतलं म्हणजे ते दुकानात छोटंसंच आहे. खाली बाजारपेठेमध्ये आपली मोठी मोठी दुकानं आहेत. हे कसं वरती आपलं बारीक सारीक किरकोळ सामान घ्यायला चांगलं आहे, जवळच्या जवळ, तर तेवढ्यासाठी आपल्याला खाली जायला लागत नाही, ते एक बरं झालं आहे. तर चला जाऊया घरी. थोड्याच वेळात मला खाली पण एक फेरी मारायची गायींना बघायला.
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं Pradnya _ Suyog या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे मजेतच असणार. आणि आज आहे गुरुपौर्णिमा, तर गुरुपौर्णिमेच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. 8-10 दिवस झाले कंटिन्यू पाऊस आहे, थांबायचं नाव घेत नाही. थांबला तरी फक्त 2-3 सेकंद, त्याच्यानंतर पण पुन्हा चालू होतो. आणि आज जायचं होतं देवळात गुरुपौर्णिमेच्या निमित्त, पण पाऊस जायला देतोय की नाही माहिती नाही, बघूया. पाऊस जर थांबला तर जाईन आणि गेल्यावरती तुम्हाला शूट करून तर नक्कीच दाखवेन. आज नैवेद्य दाखवायचं आहे, तर इकडे नैवेद्याची तयारी चालू आहे. आज भाजीसाठी बनवणार आहे पडवळ, ते सुद्धा आपल्या बागेतले, जे की तुम्ही व्हिडिओच्या सुरुवातीला बघितलातच, सुयोगनी बागेतनं पडवळ तोडून आणले. तर किचनमध्ये आली आहे, सुयोग तिकडे देवपूजा करतायत. आणि आज किचनमध्ये सगळा काळोखच दिसणार आहे. आता आपलं ठीक आहे, थोडंसं दिवसाचं उजेड दिसतो, पण लाईट गेलेली आहे. वारा वगैरे असला की लाईट जातेच, ती दिवस दिवसभर येणार पण नाही. पडवळ बारीक चिरून त्याला मीठ लावून असं कुस्करून ठेवलंय, जेणेकरून त्याचं सर्व पाणी निथळून जाईल. चण्याची डाळ भिजत घातली पडवळमध्ये टाकायला. इथे तांदूळ आणि खाली तूरडाळ मूगडाळ मिक्स अशी भिजत घातली. कांदा टोमॅटो सर्व कटिंग करून ठेवले.
सर्व तयारी करून ठेवली ना की मग फोडणी द्यायला वगैरे पटापट होतं आणि जेवण पण लवकर होतं. आज गोड करायचं आहे तर शिरा करेन गोड. राई, मिरची, कांदा, कढीपत्ता, हिंग, टोमॅटो अशी फोडणी दिली आहे मी पडवळची भाजी करण्यासाठी. हळद टाकली आणि आता मी टाकणार आहे भिजलेली चण्याची डाळ. पडवळ टाकून घेतलंय, थोडंसं परतून झाल्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलंय. आता झाकण लावून वाफेवर भाजी शिजवून घेणार, त्यानंतर मग ओलं खोबरं टाकणार. आणि जेवण पण माझं आता होतच आलंय. शिरा आणि भजी करायची फक्त.
झालं की नाही जेवण?
भजी चालू आहे.
1 वाजला.
हो काय आता झालं काय, भजी झाली, नैवेद्य दाखवलं की जेवायचं.
लास्ट भजीच चालू आहे बाकी.
काय एवढी आहे अजून.
तर मी गाईंना वगैरे बघून आलो, गाई चरतायत अजून. त्यांना आणायला गेलो ते काय परत यायचं नाव काढत नाहीत.
मग असू दे, येतील ते स्वतःहून, पोट त्यांची भरावली की.
स्वतःहून येतील त्याऐवजी. कारण बकऱ्यांना पण थोडं लेटच सोडलंय, सकाळी खूप पाऊस होता, आता सोडलंय 10 मिनटं झाले.
आणि बाबीला नैवेद्य दाखवायचं ना.
हां मग बाबी बघूया, आणूया बाबीला दुपारी.
शिरा वगैरे झाला इथे.
शिरा झालाय ना, मेल मस्त येतो शिरा.
पडवळची भाजी तुम्ही 2 पडवळ काढला तर एवढीशीच भाजी झाली.
अरे ती छोटी पडवळ होती ना
आणि मागे आपण त्या दिवशी केली ती एकाच पडवळची किती झाली ना.
ते, हां मग ते मोठं होतं पडवळ, खूप मोठं होतं ते.
हे काय आणि कोवळं ना, तर त्याला पाणी भरपूर सुटलं.
मी आता हां मग मी आता का काढली जास्त करून, कारण 2 पडवळ आपली खराब झाली भरपूर पावसामुळे.
पावसामुळे भाजी एवढी म्हणजे खराब होते ना, एवढी म्हणजे एखाद दुसरं तरी होतच आहे खराब, पण सगळ्यांचीच भाजी, सगळेजण जो तो भेटतोय.
हां सगळेजण तेच सांगतायत, भाज्या खराब होत आहेत.
आणि भाजी जे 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 लोक लावतात ना तर ते लोक तेच बोलतात की काय काय जणांची तर रुजत घातलेल्या ज्या आहेत ना त्या वेली पण व्यवस्थित नाही वाढल्या.
हां
आमची तरी तेवढ्यापर्यंत झालंय ग्रोथ, पण ते एखाद दुसरं खराब होत आहे.
हो, आमचा काकडीचा वेल खराब झाला.
काकडी पावसाळ्यात तर कोणी लावूच नाही.
काकडी म्हणजे ती तवसं सोडून.
तवसा नाही आहे आपली जी नॉर्मल काकडी असते ती, आणि गवार मेन म्हणजे.
हां ते तवसा वगैरे कधी तो दसऱ्याच्या गणपतीच्या नंतर धरतात, कारण त्यावेळी पाऊस बारीक असतो.
आणि उन्हाळ्यात तर आमची गवार एवढी छोटी हाईटला होती तरी पण लागायला लागलेली.
हां एक 1.5 फूट वाढली होती तरीसुद्धा लागली होती.
आणि आता एवढी मोठी झाली तरी एक गवार लागायचं नाव नाही.
हां
भेंडी वगैरे होत आहेत आता ना.
हां भेंडी आता होत आहे तरी पण पाऊस नसताना तर भेंडी एव्हा झाली असती आपल्याला भाजीसाठी.
हो,
आता 15-20 दिवस झाले कंटिन्यू पाऊसच चालू आहे, थांबलाच नाही अजिबात.
भजी कशी दिस, कंटाळा आला त्या पावसाचा आता. असं वाटतं की थांब आता आणि ऊन पडू दे.
हां जरा 4 दिवस जरा.
अति पण पाऊस नकोसा असतो, तो नुकसानच करायला येतो असतो.
हो
कशी दिसते भजी?
भजी चांगली दिसते काय.
चांगली दिसते ना.
खूप दिवसानंतर भजी.
हो, भजी पण आणि शिरा पण.
शिरा पण खूप दिवसानंतर. शेवया एखाद्या वेळेस झाल्या होत्या, पण काय गोड कोण खात नाही, सुयोगच खातात ना एकटे. ते पण काय क्वचित, पहिले भरपूर खायचे, आता नाही जास्त खात ते. आता त्यांना माझ्या बरोबर राहून त्यांना झणझणीत खायची सवय झाली
हो. नाही पण पडवळाची भाजी मी पहिली कधीच खायचो नाही, आता हल्लीच खायला लागलो.
है ना.
ते पण परवाच्या दिवशी हिने बनवलं, ते पण भाजी मला चांगली वाटली खायला. नाही तर पडवळाची भाजी मी पहिली कधीच खाल्ली नव्हती.
भाज्या सुयोग पहिले जास्त खायचीच नाही.
हां हां.
<laughs>
फक्त भाज्या मी पहिल्या कोणत्या खायचो, ही पालाभाजी, मेथीची वगैरे खायचो.
पाडी वगैरे. हा,
पाडी वरट्टे म्हणजे ते आता बकऱ्या तिथे आहेत ना, तर त्यांची घंटी वाजते, तर त्यांना वाटते तिची आई आली म्हणून ती ओरडते.
त्यांच्या सुयोग ज्यांना तेव्हा म्हणजे लग्न झाल्यानंतर जेव्हा टिफिनमध्ये द्यायची ना भाज्या वेगवेगळ्या अशा करून, जास्त करून उसळ नसायची, ह्या ओल्या भाज्या अशा फळभाज्या, त्यामुळे ते त्यांना सवय झाली.
हां चालेल, घे करून.
नैवेद्य दाखवून झालंय. नैवेद्य वगैरे दाखवून पुस्तक वगैरे वाचून माझं झालेलं आहे आणि आता आम्ही जेवून घेतो. गाईसुद्धा आमच्या आत्ताच आले. चला आम्ही घेतो जेवून, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. आणि सगळीकडे कपडे कपडेच दिसतात, कारण कपडे सुकायचं काही नावच घेत नाही. जे सुकलेले आहेत ते पण असे दमट दमटच आहेत, म्हणून मी जरा वेळ असे फॅन खाली ठेवून दिलेत. आमच्या माऊची मस्ती चालू आहे आता, जाईल प्लॅस्टिकच्या इथे कोंबडीची पाट काढायला. असू दे ना, तुला काय बघवत नाही काय ती आहे तर. त्या लोक पावसासाठी आडोशाला उभे आहेत ना. संध्याकाळचे 4:30, जरा वेळ आराम केला आणि आता दूध काढायचा टायमिंग झालेला आहे. पाऊस काय थांबायचं नावच घेत नाही आणि आता तर काळोखच करत चाललाय. आणि या पावसामध्ये काय काम बीम काहीच नाही, नुसतं आपलं ठरलेली जी कामं आहेत ती करायची, आराम करायचा, एवढंच आहे, बाकी काय नाही. पावसामध्ये आराम जरा. माऊ घाबरलीस? काय झालं? फ्लॅशलाईट पडली म्हणून माऊ घाबरते. हो माऊ? काढायचा टायमिंग झालाय आणि सुयोग आता इथे दूध काढतायत. सर्वात आधी म्हणजे धुवून घ्यायचं आचळं वगैरे. हा व्हिडिओ हां पानवायचं तिला सांगितलं होतं की प्रॉपर दाखवा म्हणजे कसं काय करता तुम्ही, म्हणून मी दाखवते आता.
पानवायची.
आणि सुयोगनं दूध काढायला सांगितलं आहे, मी शूट करते. पहिलं तिला पाणी हे करून पानवायचं, डायरेक्ट दूध काढायला नाही बसायचं. आता कसं गारठा आहे बाहेर हवेमध्ये, तर लवकर पाणवत नाहीत कधी कधी, कारण पाणी पण गार असतं म्हणून.
आम्ही कसं पहिले आम्ही वासराला उचल देत नाही तिला.
हां, वासरांना लुचायला पहिलं नाही देत, मग तिला ते पूर्ण एक आचूळ ठेवतो ना आपण वासराला.
हा, असं काढून झालं की देतो तिला. सवय आहे पहिल्यापासून. हा, पूर्ण एक असतो.
हां, दोन्ही टाईम एक एक आचूळ तिला असतं वासराला.
हम्म.
आता माशा आहेत म्हणून ती असं थोडा पाय उचलते, नाही तर ती पाय वगैरे अशी उचलत नाही.
हम्म. ती नाही ती ते तेवढ्या पुरतंच करते.
ते तेवढ्यापुरतं म्हणजे त्यांना कधी काय असं थोडं वेगळं असं जाणवलं, चिमटी बसली तर ते लोक उचलणारच.
चिमटी वगैरे बसली ना स्टार्टिंगला, कसं आपलं हे पटकन हे होत नाही.
स्टार्टिंगला तेवढं फोर्सनी येत नाही ना.
हम्म.
माऊ इथे दुधाची वाट बघते. तिचं रोज 2 टाईम तिला सवय झाली आहे. दूध काढायला बसलं की वाड्यात फिरत बसायचं.
हम्म.
आणि ही बघा काय झालं, दुधाची वाट बघते माऊ. सगळ्या कोंबड्या आतमध्ये आहेत, ही आणि ती काळी कोंबडी फक्त बाहेर आहे. ही पण आता अंड द्यायला लागली, तिथपासून ती जरा जास्तच बाहेर बाहेर असते, पिंजऱ्यात जायला मागत नाही अजिबात. आणि बाकीच्या इकडे आतमध्ये आहेत. पाऊस नुसता आपला पडतोच आहे पडतोच आहे, कमी होतच नाही आहे. बाहेरचे ड्रम पण भरून भरून वाहत आहेत. पाडीचा पण आता दूध प्यायचा टाईम झाला आहे, तर पाडीला सोडतोय, पण किती मस्ती करते बघा. माझ्याकडे कुठे येते. पाडीला लय घाई असते ना, 2 सेकंदातच पिऊन टाकते ती, पूर्ण एक आचूळ खाली करते.
हम्म.
हा,
हो. आणि इकडे प्रज्ञा उकड्यासाठी दूध काढते.
उकडा म्हणजे रोज जे दूध घेतात त्याला उकडा.
हा.
आता संध्याकाळची पुन्हा चालले चरायला. जास्त पाऊस असल्यामुळे जायला मागत नाही. हिला पण सोडणार आहे ना राधेला,
हा.
सोडलंय की नाही तर मला ढकलेल. नेहमीचीच वाट आहे त्यांची. पावसातनं तसे जायला मागत नाहीत पटकन, पण 2 टाईम तर चरायला पाहिजे म्हणून सोडायला लागतं.
बाहेर ना मारत, इकडेच मारायची वाड्यात.
ती ना गौरी हिला
हा, बाहेर दोघे एकत्र जातात.
बाहेर मैत्रिणी होतात त्या.
चल.
हिला ही जाते ना पावसातून बरोबर.
हिला काय पावसाळी येणार नाही.
त्यांचं बघा काय चाललंय. माऊ आता घाबरत नाही.
काय तुझी माऊ झटली म्हणून.
काय आता नाही ती घाबरत, आता पहिली घाबरायची ना वसूला, वसूला म्हणते हिला, पाडीला, आणि पाडी पण तिला घाबरायची.
आज आहे शेवपुरीचा बेत, त्याची तयारी चालू आहे. सगळी आमची कामं वगैरे आटपले आणि आता वाजते 7.
आणि बाहेर मस्त पाऊस पण पडतोय ना.
बाहेर पाऊस पण खूप पडतोय,
शेवपुरीचा बेत म्हणजे पाणीपुरी झाली 2 दिवसापूर्वी, तर त्याचा रगडा आणि तिखट पाणी वगैरे सगळं उरलं आहे ना, म्हणून म्हटलं आज आपण शेवपुरी करूया.
रगडा पण खूप उरला आहे, तो गरम व्हायला ठेवला आहे.
हां, रगडा गरम करते. म्हणजे मला पाणीपुरीच हवी होती, पण सुयोग बोलले की शेवपुरी कर, म्हटलं ठीक आहे, शेवपुरी तर शेवपुरी.
पुऱ्या
रगडा संपवायचाच आहे ना काहीतरी करून.
हां, मला जास्त पाणीपुरी आवडत नाही,
त्यांना नाही आवडत तिखट पाणी, त्यांना ते शेवपुरी
म्हणजे पाणीपुरी खातो मी पण जराशीच खातो.
पण एवढी पण नाही. हां, म्हणजे मी जेवढी खाऊ शकते तेवढं ते नाही खाणार, मी भरपूर खाते. तर हे आमचं 15 रुपयाचं पॅकेट घेतलेलं पुरींचं, कारण आता इकडे गावाला काय रेडीमेड पुऱ्या मिळत नाही, म्हणजे ते अशा फुलवलेल्या. पण हे एक भेटतं ते बरं आहे आपलं, जेवढं पाहिजे तेवढं आपण करू शकतो.
हां,
15 रुपयाला किती 35 वगैरे असतात, 35-36.
35-36 असतात.
आणि गोड पाणी पण मी घरात नाही करत बसली, तर गोड पाणी तर ते मी आणलं दुकानातून, ते सर्व मिळतं इकडे आमच्याकडे. तसं काय एवढं काय अडत नाही, असं की काय मिळत नाही असं नाही, पण ह्या पुऱ्या नाही मिळत ना, जास्त करून भेलवाल्यांकडे वगैरे मिळतात ना.
हां
पण ह्या काढल्या पुऱ्या ते बरं आहेत, म्हणजे आपल्याला हवं तेवढं आपण करून घेऊ शकतो.
हो, आणि मस्त एकदम लगेच फुलतात.
फुलतात. हां,
इकडे पाणी बनवलंय घरी प्रज्ञाने, आणि हे पाणीपुरी मिक्स हे आम्ही विकत आणलं बाहेरून. ते थोडं गोड आहे ना, गोड चटणीसारखं.
गोड आहे. तर इथे मी शेवपुरी बनवली आहे, टोमॅटो नाही टाकले कारण टोमॅटो महाग झालेत म्हणून. आणि या पाणीपुरी खायला तुम्ही पण, नाही सॉरी शेवपुरी, तिखट पाणी टाकलं तर पाणीपुरी पण होऊन जाईल. तर मी पण आता घेते नाश्ता करून. मस्त पाऊस पडतोय आणि खूप दिवसापासूनची इच्छा होती पाणीपुरी खायची आहे, पाणीपुरी खायची आहे, तर आता झाली पूर्ण.
हां,
तर चला मी घेते खाऊन.
खूप दिवसापासून बोलवती मला पाणीपुरी खायची, शेवपुरी खायची. तर घ्या घरीचा मेनू, घरी बनवलेली खा मस्त.
हां, ही चांगली घरी बनवलेली.